सुरेश धसला काय बोलण्याचं बोलू द्या त्यांना, राजकारण करायचं आहे ना. माझं सांगणं आहे की सुरेश धसानी येऊन बघावी इथं.
सुरेश धस राजकीय भाषण वापरण्यापेक्षा त्यांनी प्रत्यक्ष दाऊदपूरला यावे आणि दाऊदपूर हे पूर्ण प्रदूषित बाधित गाव आहे. जुन्या थर्मल पॉवर स्टेशनला दाऊदपूरची जमीन गेली, नवीन पॉवर स्टेशनला गेली, थर्मल पाईपलाईनला गेली, भूमिहीन दाऊदपूर झालेलं, फक्त 20% माळ राहणार कुठंतरी राहिलेले.
दोन महिलांची तब्येत खालवलेली आहे आणि नाही, सुरेश धसांना ह्याच्याबद्दल पूर्ण माहिती नाही, कारण की त्यांनी काही चिठ्ठ्यांच्या आधारावरती ते त्यांचं भाषण करत आहेत.
धनंजय मुंडे असतील किंवा पंकजा मुंडे हे दोन मंत्री जे बीड जिल्ह्यातले आहेत, या तुमच्या उपोषणावरून तुमच्या पाठीशी आहेत असं वाटतंय का? अंजली दमानिया जे आहेत त्या इथं त्या की परळीमध्ये म्हणजे दाऊदपूरमध्ये देखील गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत.
आमचे शेतात चार चार बऱ्या गेले आणि आम्ही कशानं गुंड? हा, आम्ही काय खायचं? असं कसं म्हणू शकते ती? तिला कुणं पैसे देऊ केले असते ना, मग ती आमच्यावर आळ घेते. कुठं प्रकरण घडण, कुठं आणलं तिनं? राकापस्तोरच आली. तिला कुणं पैसे चारले, राकापस्तोर आणली. आम्ही काय खायचं? आमचे वाहनं कशानं फेडायचे? सुरेश धसचा बी संबंध आम्हाला नाही. कुणीच नेत्यानं आमच्या इशी बोलायचं नाही. आमच्या दाऊदपूर बोलन ते खरं आहे. हाल अपेक्षा लावली आमची.
गुंडे परबतीचे लोकच नाहीत आमचे, ते काही बी आळ घेतील. आमचे शेतं गेलेत, आमच्या शेतात राखी टाकल्या, आता आम्हाला फुकट घ्या न्या टाका म्हणत होते. आम्ही केले वाहना उभा केल्या, कशानं आम्ही वाहना फेडायचे?
औष्णिक विद्युत केंद्रासमोरील दाऊदपूर ग्रामस्थांच्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे. तब्येत देखील खालावली गेली आहे. काही उपोषणकर्त्यांना हॉस्पिटलमध्ये देखील शिफ्ट केलं गेलंय. तिसऱ्या दिवशी त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बीड दौऱ्यावरती होते, मात्र त्या भाषणादरम्यान सुरेश धस परत म्हणालेत की परळीमध्ये राख माफिया मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि इकडं तुमचं उपोषण चालू आहे.
सुरेश धसला काय बोलण्याचं बोलू द्या त्यांना, राजकारण करायचं आहे ना. तिने गावाचं बघावं ना, एका गावाचं बघून प्रत्येक गावाचं बघावं काय ते, त्याच्या बाकीचं बघावं, परळीचंच बघून काय उपयोग नाही ना. तिने येऊन बघावं की अक्षरशः इथं काय ग्राउंड लेवलला परळीत कसं, थर्मलला कसं चालू आहे, दाऊदपूरला कसं चालू आहे, बघून त्यांनी आरोप घ्यावं ना. असं नाही कच्चे आरोप घेऊन उपयोग नाहीत ना. त्यांनी काही समोरासमोर यावं, बघावं. आम्ही काय त्यांच्यावर आरोप म्हणणार की तुम्ही मुद्दाम घेतले म्हणून.
का जाणीवपूर्वक हे औष्णिक विद्युत केंद्राचं हे राखेचं प्रकरण सुरेश धस वारंवार का बोल?
ते आता कसं झालं आहे, त्याच्यामध्ये राजकारण झालेलं आहे, कुठला काही झालं आहे असं मर्डर, पण ते आपल्याला काही हिताचं.
सुरेश धसांना आता तुमचं उपोषणकर्त्यांचं काय सांगणार?
माझं सांगणं आहे की सुरेश धसानी येऊन बघावी इथं, त्या अण्णांनी काय ते ग्राउंड लेवलला यावं, गावातली माहिती घ्यावी, रिपोर्टर आणावेत, मीडिया आणावी, त्याच्या संदर्भात काहीतरी ती छाननी करून बघावून पुन्हा निर्णय घ्यावा. माझं मत हे आहे. त्यांनी
तुमच्याकडे जे संपादित जमिनी झाल्यात त्याच्यानंतर शिल्लक जमिनी किती?
शिल्लक काय आता एक मला वाटतं एक 5% असतील, 20 5% जमीन राहिली असतील, ती बी भूमिहीन झाली टोटली आम्ही. आणि त्या 5%वर बी काय ते चिमणी जाते वरून, ते धूर जातो चिमणीचा टोटल, त्याच्यावर काय राखेचा कचरा पडतो, खालून उडतो पण वरून बी येतो ना, काही पिकतच नाही, नापीक जमीन आहे सगळ्या टोटल आता सध्या.
हे उपोषणकर्ते आहेत, त्यांच्या जमिनी जे आहेत ते पूर्ण या औष्णिक विद्युत केंद्रामध्ये गेलेले आहेत. त्यामुळं त्यांनी उत्पन्नाचा सोर्समधून काही वाहनं खरेदी केली आहेत आणि त्याचीच वाहतूक जी आहे ती आता ठप्प आहे. काय बोलण्याची इच्छा होती सुरेश धसाचं कालचं स्टेटमेंट?
सुरेश धस राजकीय भाषण वापरण्यापेक्षा त्यांनी प्रत्यक्ष दाऊदपूरला यावे आणि दाऊदपूरला 4 दिवस राहून ग्रामपंचायतचं कार्यालय तिथं मुक्काम करून दाऊदपूरची परिस्थिती काय पाहावी. दाऊदपूर हे पूर्ण प्रदूषित बाधित गाव आहे. दाऊदपूरला चारी बाजूनं विळखा आहे राखेचा. जुन्या थर्मल पॉवर स्टेशनला दाऊदपूरची जमीन गेली, नवीन पॉवर स्टेशनला गेली, थर्मल पाईपलाईनला गेली, खडका पाईपलाईनला, रेल्वे पटरीला. दाऊदपूर शिवारातील 75 ते 80% शिवार पूर्णपणे थर्मल पॉवर स्टेशननं घेतलेला आहे आणि दाऊदपूरला भूमिहीन दाऊदपूर झालेलं, फक्त 20% माळरानं कुठंतरी राहिलेले आहेत. आणि MSCBनं हे राख हे कचरा आहे. MSCBनं त्यांनी स्वतः मेळावे घेऊन शेतकऱ्याला तुम्हाला कुठं राख लागत असेल कुठं वापर करा कशाला म्हणून त्यांनी मेळावे घेतले, त्याचे पुरावे पण आहेत आमच्याकडे. आणि हे फुकटची राख घेत असताना ह्याच्यावर सुरेश धस राजकारण करीत आहेत. आज
मला एक सांगा, हे वाहतूक कधीपासून ठप्प आहे तुमची राख वगैरे
1.5-2 महिने झालं त्यांनी सुरेश धस साहेबांनी जे सांगितले तेव्हापासून पूर्ण बंद.
तुमच्या वाहनाचे हप्ते प्रति हप्ते किती महिन्यापासून थकले?
प्रत्येक आठवड्यावर आमचे 2-2 हप्ते, आता 2-2 हप्ते महिन्याचे रुकलेले इथं. उत्पन्न नाही तर हप्ते भरा कुठून? पूर्ण मशीन घेतलेले इथं, बँकेचं लोन घेऊन शिने हायवा घेतलेले आहेत बँकेचं. काही जणांच्या तर परिस्थिती अशी तिघं तिघं पार्टनर झालेले इथं हायवा घ्यायला.
यांची स्टोरी जर सांगितलं तर आपण इतर पण प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करूयात. जे काही उर्वरित जे जमिनी आहेत, कुणी जमिनी विकून जे आहेत ते हायवा घेतलेत, कुणी JCB घेतलेत आणि त्यांच्या माध्यमातून पूर्ण उदरनिर्वाह जो आहे तो त्यांच्या कुटुंबियांचा चालायचा. मात्र आता याच औष्णिक विद्युत केंद्राच्या प्रशासनानं त्याची टेंडर पद्धत काढली आणि टेंडर पद्धतीमध्ये आता राख उचलणं जे आहे ते पूर्ण 2 महिने झाले स्टॉप झाले. त्यामुळं या दाऊदपूर ग्रामस्थांवरती आहे ती उपासमारीची वेळ आल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय आणि आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. आणखीन पण काही उपोषणकर्ते माझ्यासोबत आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. दादा, उपोषणाचा तिसरा दिवस आहे, काही उपोषणकर्त्यांना जे आहे ते हॉस्पिटलमध्ये देखील हलवण्यात आलंय असं समजतंय. किती उपोषणकर्त्यांना हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलंय?
दोन महिलांची तब्येत खालवलेली आहे आणि दोन पुरुषांची तब्येत खालवली आहे. त्यांना दोघांना पण जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केलेले आहे. काहींना काल, काहींना आज.
मला एक सांगा, जे काय कालचं मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये जी कार्यक्रम पार पडलाय आणि त्याच्यामध्ये परत एकदा सुरेश धसांनी स्टेटमेंट केलंय या आपल्या राखेसंदर्भात की राख माफी इथं मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
नाही, सुरेश धसांना ह्याच्याबद्दल पूर्ण माहिती नाही, कारण की त्यांनी काही चिठ्ठ्यांच्या आधारावरती ते त्यांचं भाषण करत आहेत. तर त्यांनी ग्राउंड लेवलला येऊन इथे चौकशी करावी आणि त्यांना आम्ही पुरावे पण देऊ शकतात की युनियन मिनिस्ट्री फॉरेस्टने काढलेले 1999ला त्यांनी GR काढलेला आहे, 2003ला काढलेले आहे, 2009ला काढले आहेत आणि शेवटचा 2021ला त्यांचा GR आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की हे जे होणारे वेस्टेज आमचे कचरा जे राख आहे ते तुम्ही घेऊन जा, फ्री ऑफ मोफतमध्ये घेऊन जा. आणि काही ह्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे त्यांनी की 100 किलोमीटर रेडियसच्या ह्याच्यामध्ये जे पण मॅन्युफॅक्चरिंग फॅक्टरी आहेत जे ब्रिक्स म्हणून, त्यांना आम्ही काही मानधन देऊ, त्यांच्या 100 रुपये प्रति टनानं वगैरे त्यांचं ट्रान्सपोर्टेशन कॉस्टसुद्धा देऊ. पण हे अचानक 2021 नंतर त्यांनी आता 2022चा GR काढून त्या अनुषंगाने आम्ही 2021च्या अनुषंगाने जे फ्री ऑफ कॉस्ट राख घेणार आहेत त्या अनुषंगाने आम्ही आमचे उद्योगधंदे उभारलेले आहेत, वीटभट्ट्यांचे आहेत किंवा राखेच्या वाहतुकीचे आहेत, त्यानुसार आम्ही आमच्यावरती कर्जबाजारी होऊन त्या गोष्टी केलेल्या आहेत त्यांच्या अनुषंगाने.
काल जे औष्णिक विद्युत केंद्राच्या प्रशासनाचे जे फंडिंग वगैरे गावाला जो द्यावं लागतं त्या संदर्भात जी चर्चा केली त्यावरून काय?
आतापर्यंत त्यांनी कोणत्या CSR निधी हा उपलब्ध दाऊदपूर गावासाठी आतापर्यंत केलेला नाही महानिर्मिती 50 वर्षापासून. आणि तसंच त्यांनी कोणताही टॅक्स जे आहे ग्रामपंचायत दाऊदपूरला आणि आणखीही पण काहीच भरलेला नाही आहे.
कोणत्या महिन्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त त्रास होतो या राखेचा?
हे राखीचा त्रास आता फेब्रुवारी महिन्यापासून जे सुरू होतं, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल महिना, मे महिना तर भरपूर त्रास असतो. ह्या 4-5 महिने आम्हाला उन्हाळ्याच्या वेळेस भरपूर त्रास येतो. त्याच्यामध्ये होणारे श्वसनचे आजार, जे लहान लेकरांनासुद्धा श्वसनचे आजार आहेत, डोळ्यात कचकच आहे, त्यामुळे त्यांना नंबरचे चष्मे लागत आहेत आणि फुफ्फुसाचे आजार होत आहेत. कारण की ह्यातून होणारे जे थर्मल पॉवर स्टेशनमध्ये जे होणारे त्यातून पडणारे जे वायू आहेत, मर्क्युरी आहे, असे 2-3 जे वायू घातक वायू आहेत, त्याच्यानुसार
मला आणखीन एक सांगा, पूर्ण गावामध्ये किती टिप्पर आता प्रत्येक जणाने घेतले ते चालवतायत याच वाहतुकीच्या मध्ये?
भरपूर ग्रामस्थांनी या टिप्पर घेतलेले आहेत, ज्याची आर्थिक परिस्थिती त्यांनी थोडंफार स्वतःच्या लोन केले आहेत. काही काही जणांनी दोघं चौघांनी मिळून असे उद्योगधंदे उभारलेले आहेत. त्याच्यामुळे ह्या गोष्टी ज्या आता टेंडर प्रक्रिया झाली त्याच्यामुळे हा गावाचा सुशिक्षित युवक हा बेरोजगारीमध्ये अडकलेला आहे, त्यांच्यावर उपासमारीची वेळ येत आहे.
धनंजय मुंडे असतील किंवा पंकजा मुंडे हे दोन मंत्री जे बीड जिल्ह्यातले आहेत, या तुमच्या उपोषणावरून तुमच्या पाठीशी आहेत असं वाटतंय का?
आमची त्यांच्याशी चर्चा झालेली नाही, पण ते पण आम्हाला याच्यातून सहमत सकारात्मक घेऊन आम्हाला त्यांनी काहीतरी न्याय मिळवून देतील असं आमची अपेक्षा आहे त्यांच्याकडून.
धन्यवाद. आणखीन जर पाहिलं गेलं तर माझ्या काही अंतरावर जे आहे ते महिला देखील या ठिकाणी उपोषण करतायत, त्यांच्या प्रतिक्रिया काय येतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कारण की या ठिकाणी पाहिलं गेलं तर अंजली दमानिया देखील या ठिकाणी या औष्णिक विद्युत केंद्राच्या जी राख वाहतूक होती या ठिकाणी ते आल्या होत्या. मला एक सांगा, अंजली दमानिया जे आहेत त्या इथं जिथून राख वाहतूक होते त्या ठिकाणी आल्या होत्या, त्या म्हणाल्या की परळीमध्ये म्हणजे दाऊदपूरमध्ये देखील गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत.
आमचे शेत घेऊन आम्ही गुंड होय? हा, आमचे शेतात चार चार बऱ्या गेले आणि आम्ही कशानं गुंड? हा, आम्ही काय खायचं? असं कसं म्हणू शकते ती? तिला कुणा पैसे देऊ केले असते ना, मग ती आमच्यावर आळ घेते. कुठं प्रकरण घडण, कुठं आणलं तिनं? हा, आम्हाला शेकाटा किती लागला, आम्ही होरपळून गेलाव ना. असं जमत नाही, आमचा न्याय आम्हाला द्यावा लागेल.
अंजली दमानिया यांचं म्हणजे तुमचं त्यांना सांगणं काय असतं?
ती लबाड बोलती, 100% लबाड बोलती. तिचं काय खरं नाही. आमच्या दाऊदपुराविषयी तिनं कधी बोलायचं नाही. हां, परळीत जा म्हणाव, परळीत का आहे ते?
ज्यावेळेस अंजली दमानिया
आमचं दाऊदपूर, आमचे शेत, आमचं थर्मल, आम्ही त्याच्याशी भांडायला. दमानीचा काही संबंध नाही इथं.
ज्यावेळेस इथं आल्या होत्या त्यावेळेस तुम्ही होतात गावकरी वगैरे?
आमच्या चोरून आली, आमच्या दाऊदपुरात कवा आली? राखा पस्तुरच आली. तिला कुणा पैसे चारले, राखा पस्तूर आणली, आमच्या पस्तूर आली नाही.
का बरं एवढे दिवस राखीवर कुणी बोललं नाही, मात्र आत्ताच का राखीवर सातत्यानं बोल?
आताच का बोललं म्हणजे आम्हाला आताच धोका दिला नाही ते ना, आम्हाला खा म्हणून दिली ती, पुन्हा आता धोका दिलाय. हां, मग आता धोका दिल्यामुळं आम्ही काय खायचं? आमचे वाहनं कशानं फेडायचे? आमच्या लेकरानं काय करायचं? उपासमारी आली ना.
दुसरा एक प्रश्न, काल जे मुख्यमंत्री आपल्या बीड जिल्ह्यामध्ये आले होते,
लमानीला आमच्या घरी येऊन राहा म्हणा, काय हाल आहे आमची ती बघाय.
सुरेश धस म्हणतायत की परळीमध्ये राख माफिया मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
कुठं परळीमध्ये आहेत आता करून खायला दिलेलं या, कशाला गुंडागिरी करावं आम्ही?
आम्ही दाऊदपुराविषयी बोलतो,
आता पहिले आमचे शेत गेले म्हणून इथं आम्हाला करून खायला दिलेलं आहे.
सुरेश धसांना काय तुमचं सांगणं असणार आहे? तिसरे
त्याचा बी संबंध नाही आम्हाला,
सुरेश धसला सांगणं आमचं आहे की आमचं आम्हाला खाऊ द्यावं.
त्यांचा बी संबंध नाही आम्हाला. आमचा दाऊदपूरचा आम्हाला संबंध आहे, सुरेश धसचा बी संबंध आम्हाला नाही. कुणीच नेत्यानं आमच्याविषयी बोलायचं नाही. आमच्या दाऊदपूर बोलन ते खरं आहे, आमचे लेकर बाळा बोलते ते खरं आहे. इतरांना बोलायचं नाही दाऊदपुराविषयी. आम्ही बोलू आणि कंपनी बोलन. हां, नेत्यानं राजकारण आमच्याकडे आणायचं नाही.
काय किती
आम्ही त्यांचे माणसं मारलेत का? आमचं त्यानं मारले की आम्हाला शेत घेऊन, आणि आता राख धुरळा बी घेतलाय, खाऊ देना. तर आमचं शेतं पिकांना जनावरच राख हाकतेत, शेळ्या चारा खायनात, जनावर चारा खायनात, काय करायचं आम्ही? हाल अपेक्षा लावली आमची.
किती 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 महिलांना ऍडमिट केलंय आज?
कुठं शेळी राखा येणार, कुठं कोंबडी राखा येणार, कुठं घर नका नाही राहिलं.
किती किती महिलांना ऍडमिट केलंय आज?
तीन महिलाला अडप केले.
3 महिलांना ऍडमिट. काय तिसरा दिवस आहे, सातत्यानं उपोषण करावं लागतंय तुम्हाला काय? आणि अंजली दमानिया जे आहेत ते म्हणतायत की तुमच्या दाऊदपूर मधले जे काही वाहतूकदार आहेत ते गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत.
नाही तर आम्ही गुंड नाही तर आम्ही आमचं गेलंय ना, आमचं गेलंय, आम्हाला पाहिजेतच ना, आम्हाला 100
आजी काय तिसऱ्या दिवशी तुमचं उपोषण चालू आहे आणि तुमच्याच पोरावरती वेगवेगळे आरोप होत आहेत.
काय होते तर आमच्यावर आरोप ती करायलेत आरोप.
तुम्ही गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, तुम्ही माफिया आहे.
आमचे गुंडे परबतीचे लोकच नाहीत आमचे, ते काही बी आळ घेतील. आमचे शेतं गेलेत, आमच्या शेतात राखी टाकल्या, आता आम्हाला फुकट घ्या न्या टाका म्हणत होते, आम्ही केले वाहना उभा केल्या, कशानं आम्ही वाहना फेडायचे? हो.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया, ज्यावेळेस आमच्या जमिनी या औष्णिक विद्युत केंद्रामध्ये गेल्या आणि त्यानंतर आम्ही वाहनं खरेदी केले, मात्र आता वाहनांचे हप्ते असतील, नेमकं कसे भरायचे हा प्रश्न जो आहे तो या महिला देखील उपस्थित करतानाचं चित्र पाहायला मिळतंय. मात्र अंजली दमानिया हे आम्हाला न सांगता त्या या ठिकाणी आले आणि दुसऱ्याच्या सांगण्यावरून ते बोलतायत, कुणाचे तरी ते पैसे घेऊन बोलतायत, असा थेट आरोप जे आहेत ते आता अंजली दमानिया यांच्यावरती हे दाऊदपूरच्या महिला देखील मोठ्या प्रमाणामध्ये करत असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र सुरेश धसांनी देखील राजकारण याच्यामध्ये करू नये, आमच्या जमिनी ज्या आहेत ते या औष्णिक विद्युत केंद्रामध्ये गेलेले आहेत, अशा थेट प्रतिक्रिया ज्या आहेत ते या उपोषणकर्त्यांच्या, महिलांच्या आणि ग्रामस्थांच्या येत असल्याचं पाहायला मिळते. मात्र हे उपोषण कशा पद्धतीमध्ये चालेल, आता पुढील काही कार्यकाळामध्ये औष्णिक विद्युत केंद्राच्या अधिकाऱ्यांच्या काय प्रतिक्रिया येतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन सूर्य जुमडिया, बीड, परळी.